आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने भीमसैनिकाच्या वतीने रक्तदान करून महामानवास अभिवादन करण्यात आले. परभणी भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरात भीमसैनिकांच्या वतीने रक्तदान करून अभिवादन करण्यात आले. रवी सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती परिसरात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिल्हा शल्य चिकित्सक नागेश लखमवार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, माजी महापौर रवी सोनकांबळे, ज्येष्ठ नेते BS Sahasrao, प्राचार्य श्री सदावर्ते, माजी नगरसेवक मोहम्मद मिठू भाई, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, आयोजक सिद्धार्थ भराडे, आंबेडकरवादी युवा संघटनेचे अध्यक्ष प्रदीप बावळे यांची उपस्थिती होती. रक्तदान हे मानवतेसाठी सर्वश्रेष्ठ दान आहे. समाजातील प्रत्येक घटकातील व्यक्तीने वेळोवेळी रक्तदान केले पाहिजे, ज्यामुळे विविध रुग्णांना विविध आजाराविषयी वेळोवेळी रक्त मिळण्याची सोय होऊ शकते. रवी सोनकांबळे आणि त्यांच्या मित्रमंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी हा उपक्रम घेऊन खऱ्या अर्थाने अभिवादन केले आहे, असे जिल्हाधिकारी यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. रक्तदान चळवळ मोठ्या प्रमाणात राबविणे काळाची गरज आहे, असेही ते म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनंत उपकार सर्व समाज घटकावर आहेत. भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सर्वांना समान हक्क व अधिकार दिले आहेत. राष्ट्रीय एकात्मता टिकून राहण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करण्याच्या भूमिकेतून आम्ही हे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे, असे यावेळी रवी सोनकांबळे यांनी सांगितले. मोठ्या प्रमाणात यावेळेस रक्तदान देण्यासाठी अनेक व्यक्तींनी नोंदही केली. शासकीय रक्तपेढी तसेच काही खाजगी रक्तपेढी यांच्या माध्यमातून या रक्तदान शिबिरातून मोठ्या प्रमाणात रक्त संकलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक सिद्धार्थ भराडे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष गौतम धबाले, शहर अध्यक्ष अविनाश आंबोरे, चंद्रकांत लहाने, राहुल मकरंद, गोगा मस्के, अशोक काळे, वामन मोरे, सोपान सीताफुले, मधुकर वाघमारे, VV Godam यांनी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती न्यूज महाराष्ट्र निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी परभणी जिल्ह्यातले सर्व नागरिक बंधू भगिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. मी त्यांना प्रथम कोटी कोटी प्रणाम अर्पण करतो आणि याचा औचित्य साधून रवी सोनकांबळे मित्रमंडळ यांनी अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आपण सर्व जाणतो, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे.
ज्या दानामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव वाचतो त्या दानाला तोड नाही असे रक्तदान आहे. आणि मला आता सांगण्यात आलं की आतापर्यंत साधारण 68 ते 70 लोक रक्तदान करून गेलेले आहेत आणि आता रक्तदान चालू आहे. तर रवी सोनकांबळे मित्रमंडळाचे सिद्धार्थजी भंडारे, गौतम धबाले, अविनाश आंबोरे, त्याचबरोबर यासाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर लाखमवार, तहसीलदार राजापुरे, उपस्थित सर्व परभणी जिल्ह्यातले नागरिक बंधू भगिनींनो, खूप चांगला असा कार्यक्रम, रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी रवी सोनकांबळे आणि यांच्या मित्रपरिवारांनी आयोजित केलेला आहे. यामधून एक खूप चांगलं घेण्यासारखं आहे आणि प्रशासनाच्या हाकेला ओळ देऊन ते हा नेहमीच अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात. या ठिकाणी जे कोणी रक्तदान करतात त्यांना आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही रक्तदात्यांना आपण निश्चितपणे जिल्हा प्रशासनाच्या मार्फत त्यांचा सन्मान येणाऱ्या एक 2-3 दिवसामध्ये निश्चितपणे करू, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त रक्तदाते आपले रक्तदान करतील आणि देश सेवा करतील, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आयोजकांनी अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि त्यांचं देखील मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आपल्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा <clears throat> महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे त्याचं औचित्य साधून मित्रमंडळाचे आमचे सर्व सन्माननीय आणि आमचे सर्व कर्ताधर्ता आदरणीय सिद्धार्थ भराडे साहेब, जिल्हाध्यक्ष मित्रमंडळाचे गौतम भराडे आणि अविनाश आंबोरे या सर्वांनी मिळून अतिशय सुप्त आणि उत्कृष्ट असा हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं अभिवादन करण्याचं काम या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाचे भराडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी केलेलं आहे. रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान असल्यामुळे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना रक्तदान शिबिरसुद्धा आपण ह्या ठिकाणी आयोजित केलं पाहिजे अशाचा सूर माननीय भराडे साहेब, गौतम धबाले आणि आमचे मित्र अविनाश आंबोरे यांनी आयोजन केल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
रवी भाऊ, आपण एक महत्त्वाच्या पदावर महापौरपदी राहिलेला आहात. आपण सर्व राजकीय सामाजिक गोष्टी, परंतु अजून समाजामध्ये रक्तदान करण्याबद्दल फार मोठा गैरसमज आहे.
तर
काल काय सांगा, रक्तदान केले नाही त्याचे फायदे किती होतात आणि त्याचं महत्त्व किती?
मी आपल्या समाजाला नाही, ह्या भारतातल्या सर्व सुजान नागरिकांना अशी मी विनंती करतो की आपण रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान करण्याचा फायदा असा आहे की ज्यावेळेस आपले सैनिक बॉर्डरवर इतर देशासोबत युद्ध करत असतात त्या ठिकाणी आपल्याला रक्त लागतं आहे. एखाद्या ग्रामीण भागातून गरीब रुग्ण जर दवाखान्यामध्ये शरीक झाला, त्याला बिचाराला रक्ताची कुठं अडचण झाली तर तो फार व्याकुळ होतो. त्यासुद्धा माणसाला या ठिकाणी रक्तदानाचा फायदा होतो. म्हणून आम्ही ह्या अशा अनेक अडचणी दूर करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आम्हीच नाही, अजून इतर कोणी मित्रमंडळ, इतर कोणी संस्था असते, त्या सर्वांना विनंती करतो की आपण कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं पाहिजे.
किती नोंद झाली रवी भाऊ आतापर्यंत?
आतापर्यंत मला वाटतं 40-50च्या पुढे झाले. 68वा धम्मचक्र आपलं हे महापरिनिर्वाण दिन असल्यामुळं 68च्या पुढे आम्हाला या ठिकाणी रक्तदात्यांचं नोंद करून घ्यायची आहे. आणि आमचे सिद्धार्थ भराडे, अविनाश आंबोरे आणि गौतम दबाले सर्वदूर या ठिकाणी प्रयत्न करून रक्तदात्यांना या ठिकाणी बोलवण्याचं काम करत आहेत. आमचे लखन जामकर त्यांच्यासोबत सर्व त्यांची सहकार्य टीम ह्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रवी सोनकांबळे मित्र मंडळ परिवाराच्या वतीनं हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. रक्तदान चळवळ ही अत्यंत महत्त्वाची चळवळ आहे. चळवळी अनेक होतात, पण ज्या समाजामध्ये विभिन्नता असली तरी माणसाचं रक्त एक आहे आणि त्या रक्ताची अत्यंत गरज माणसाला असते, ते कुठे उपलब्ध होऊ शकत नाही, ते माणूस माणसाला देते. हा अत्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला जो ही चळवळ आम्ही घडवण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि या चळवळीला तरुण पिढी आम्हाला योग्य त्याचा साथ देत आहेत. आज पाहत आहात आपण या ठिकाणी या तरुण युवकाच्या मार्फत रक्त देण्यासाठी तर प्रचंड गर्दी झालेली आहे. मी असा मानतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो प्रेरित समाज होता, यामध्ये मुस्लिम समाज, माळी समाज आणि मराठा समाज यांनीसुद्धा रक्तदान केलेले आहे. म्हणून देशाचं जी एक कणा एकात्मता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दाखवली, त्याचा संदेश घेऊन आम्ही ही चळवळ उभी केलेली आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये दरवर्षी आम्ही महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवू, अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो.